नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी टेलरिंगसोबत मी कटलरचा पण माल भरला आहे, का मी टेलरिंगचं पण काम करते आणि आपल्याला जर इन्कम चांगला पाहिजे नसेल तर आपण जॉईंट धंदा करायला काहीच अडचण येत नाही, कारण तसं पण मला दुकानामध्ये बसावं लागतं आणि ज्यावेळेस कस्टमर येतात तर काही ना काही घेऊन जातातच. ज्यावेळेस ब्लाऊज टाकायला कोणी लेडीज आली तर एक दोन वस्तू त्या घेऊन जातातच. याच्यासाठी मी कटलरचा माल हा मी पहिल्यापासून दुकानात ठेवते. तर मी अशा पद्धतीने आणला आहे जे मला गरजेचं आहे आणि खूप सुंदर असं आणलं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तुम्हाला जर ॲड्रेस पाहिजे नसेल कुठून आणला आहे तर नक्कीच मी सांगण्याचा प्रयत्न करेन. फक्त तुम्ही कमेंट करा मी चांगलं काम करते की नाही करत, कारण ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवायला जर आपण दुसरीकडे जरी गेलो तर एखाद्या दुकानामध्ये तर आपण एकाबरोबर जर आपल्याला अजून काही काम असेल तर नक्कीच करतो. तर मग मी टेलरिंगसोबत मी ब्लाऊज पीस, गारमेंट, अस्तर, फॉल, धागा, साडी, परकर सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ठेवल्यात का जे लेडीज आल्याच्यानंतर एकाच जागेवर बऱ्यापैकी भेटेन. तसं पण मला दिवसभर दुकानात बसावंच लागतं, तर मग आपल्याला जॉईंट बिझनेस करायला काहीच अडचण येत नाही. तर अशा पद्धतीने अगोदर तुम्ही माल गोणीतून काय काय काढलं हे तर सगळंच पाहिले. तर सगळ्यात अगोदर सगळ्यात जास्त चालणारं म्हणजे टिकली. तर मी टिकलीची व्हरायटी भरपूर सारी आणली, जी इथं म्हणजे आमच्याकडं माझ्याकडं कायमचे कस्टमर आहेत टिकली लावणारे, तर त्यांच्या आवडीनुसारच मी टिकली आणली. तर तुम्ही बघा, तुम्हाला मी सगळं पूर्ण व्यवस्थित दाखवते. तर आपलं ब्लाऊजचं इन्कम प्लस आपलं कटलरचा जो माल आहे, बाकीचं आपण जे दुसरं ठेवलं आहे साडी म्हणा, ब्लाऊज पीस, परकर, याच्यामध्ये पण आपल्याला थोडाफार पैसा भेटून जातो. तर एक सोबत जर एवढं काम केलं तर नक्कीच आपल्याला महिन्याचा इन्कम हा चांगलाच भेटतो. आणि हा माझा स्वतःचा गाळा आहे, मी कुठेही भाडं वगैरे काहीच देत नाही, तर मला बऱ्यापैकी याच्यामध्ये इन्कम राहून जातं. तर मी हमेशा पहिल्यापासूनच मी थोड्यातून सुरुवात केली होती, पण आता बऱ्यापैकी सुरुवात झाली. तुम्हाला जर सगळं जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा, मी कमेंटनुसार नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्ही व्हरायटी बघू शकतात. जे मोठं पॅकेट आहे ते 10 रुपये विक्रीचं आहे आणि जे छोटं आहे ते 5 रुपये विक्रीचं आहे.
अशा पद्धतीने मी भरपूर सारे टिकली आणलेली का जी एकसारखी आहे. मग मी ते एकावर एक ठेवून, एकसारखी जर असेल तर मी एकाला पिन लावून ते बाजूला सगळे केलेत आणि खूप सुंदर याचे मी नंतर दुकानामध्ये लावलेत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, म्हणजे मी ते सामान आणलेलं पण कसं लावलं आहे तुम्हाला नक्कीच दाखवते. तर अजून भरपूर सारं बघण्यासारखं आहे का जे खूप छान असं आलं आहे का ते मला पण आवडले. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण माझे दोन चॅनल आहे. एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आहे आणि एक Blouse Finishing ह्या नावाने आहे. तर ब्लाऊजसोबत असे कामं किती जण करतात किंवा मी काम हे जॉईन करते हे तुम्हाला आवडलं का नाही नक्कीच कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल का मी अजून पण जर काही माझ्या कामामध्ये ॲड केलं तर मी तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. कारण आपण हे काम गाळाच लागतो असं काही नाही, आपण हे काम घरात बसून पण करू शकतो आणि याची सुरुवात अगदी एक शिलाई मशीन जरी असली तरी पण याची सुरुवात होऊ शकते. तर तुम्ही तुमच्या याच्यानुसार घरात बसून जरी केलं तर याची सुरुवात करायला काहीच अडचण नाही. 4-5 हजारामध्ये बऱ्यापैकी कटलरचा सामान येऊन जातं जर घरातून माल जर तुम्हाला चालू करायचा असेल तर. ते जास्त न घेता आपण थोडं थोडं जरी सुरुवात केली तर बऱ्यापैकी सुरुवात आपली होऊन जाते. तर मी थोडा याच्यातूनच सुरुवात केली, पण आता माझी बऱ्यापैकी सुरुवात झाली तर मला खूप आनंद वाटतो आहे का मी माझ्या कामामध्ये थोडे थोडे पुढं चालले आणि तुम्ही पण नक्कीच प्रयत्न करा. आता मी कपाळाची टिकली, केसांची टिकली, मी असे 2-3 प्रकार आणलेल्या टिकल्यांमध्ये, जे 5वाला पण पॅकेट आहे, 10वाला पण याच्यामध्ये पॅकेट आहे. तर अशा पद्धतीने मी एकावर एक ठेवून जे एकसारखी क्वालिटी आहे ते वेगळं ठेवले, सगळी क्वालिटी वेगवेगळी करून ठेवली आणि नंतर मग मी त्याला एक दोरी लावली आणि त्याला मी फिट केलं. तर अशा पद्धतीने हे बाकीचं सामान आलं आहे, तर मी तुम्हाला ते पण व्यवस्थित दाखवते. बांगड्यांचे प्रकार, छोटे साईज असू द्या, मोठे साईज असू द्या, क्लचर आणलेत, परत आपले टिकटॉकची क्लिप आणली, साधी पेन आणली.
आपल्याला मेटलच्या बांगड्या आणल्यात, त्या पण खूप सुंदर अशा आहेत ग्रीन कलरच्या. तर ह्या अजिबात फुटत नाही, काचेसारख्या वाटतात, पण ही काचेची बांगडी नाही आहे. लगनसराईमध्ये भरपूर सारा चालणारा माल आहे तो. तर मला घरगुती कपड्याचे चिमटे लागत होते, मी पण ते होलसेलमध्ये आणले. जेवढं मला मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर घरातले पण जर सामान असेल तर नक्कीच मी होलसेलमध्येच घेऊन येते. आणि 10 रुपये विक्रीची मी जी पेन आहे त्याच्यामध्ये खूप सुंदर अशी क्वालिटी आली, तर मला ते सगळ्यात जास्त आवडले. तर मी ते पिना पण भरपूर आणल्यात. तर तुम्ही बघू शकतात खूप सुंदर याची क्वालिटी आहे. तर हे बघा, खूप सुंदर असं हे क्लचर आलेत. त्याला खालच्या बाजूने आपले टिकटॉकसारखी क्लिप आहे. आपली साधी पिन आणली, जे साडी पिन वापरतो आपण. आता मी जो माल आणला आहे मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने हा सगळा माल आहे. मला भरपूर सारा माल आवडला आणि कमी पैशामध्ये खूप सुंदर याची क्वालिटी आली. तर तुम्हाला जर लागत असेल तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला ॲड्रेस टाकेन. आणि मला हा सेट भरपूर सारा आवडलेला, का हा साडीवर ज्यावेळेस लुक करू त्यावेळेस नक्कीच छान दिसेल. तर मी हा माझ्या मुलीसाठी आणलेला. तर तुम्ही साडीच्या पिना बघू शकता, त्याची डिझाईन मला आवडली जास्त. छोट्या मुलींसाठीच मी जास्त खरेदी केली का दुकानात कोणी आल्याच्या नंतर. तर ही बांगड्याची साईज पण छोटालीच आहे, जे आपले टिकटॉकचे क्लिप. आणि मी गळ्यातले बेंटेक्सचे सेट आणलेले, हे रबर आहेत सगळे, हे बेल्ट आहेत, याच्यामध्ये पण क्वालिटी चांगली आली. तर हे बेंटेक्सचे जे पान आहे ते मी गळ्यातलं बरंचसं आणलेलं, तर त्याच्यासाठी मी थोडेफार याच्यामध्ये आणलेत का आपण हे त्याला जॉईंट करू शकतो. याच्यामध्ये पळ्या पण आल्यात, छोटाले पण पान आलेत आणि लहान मोठे साईज आहे याच्यामध्ये. तर तुम्ही बघा खूप सुंदर अशी डिझाईन आली त्याला. तर मी तुम्हाला गळ्यातलं पण दाखवते मी कसे आणलेत. ह्याची गॅरंटी आहे 6 महिने तरी, तर गॅरंटीवालेच आणले, जास्त लो क्वालिटीचे पण नाही आहे. आणि ह्या बांगड्या आणल्यात मी छोट्याल्या मुलींच्या, 4-5 वर्षापर्यंत येतील अशा हिशोबाने आहेत. तर बांगड्या पण खूप छान. आता मी हे कडे आणलेत, काही फ्री साईज आहे, आपण याला ॲडजस्ट करू शकतो.
तर तुम्हाला याच्यातलं सामान जे आणलं मी त्याच्यातून काय आवडलं नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा. मी काम काय करते, कसं करते हे नक्कीच तुमच्या लक्षात येईल. याच्यासाठी तुम्ही दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि मी माझ्या दुकानामध्ये हे सगळं सामान ठेवलं, तुम्हाला आवडलं का नाही ते पण कमेंट करा. म्हणजे आपण अजून मी जर कुठं मार्केटला गेले, ज्यावेळेस तुमच्या कमेंट येतील, मी अजून जर कुठं मार्केटला गेले तर नक्कीच त्याचे पण मी व्हिडिओ काढण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, पण ते पण तुमचे कमेंट आल्याच्या नंतर. तर ह्या बांगड्या आहेत, मला बांगड्या पण आवडल्या. ही साडी पण बघू शकतात आणि हे कानातले, आता हे जे कडे आहेत हे बघा, ही फ्री साईज आहे आणि याची गॅरंटी आहे 6 महिने ते वर्षभर हे खराब होत नाहीत. तर हे कानातले पण असे आहेत का हे अजिबात त्याचा खडा वगैरे अजिबात काही पडत नाही. तर याच्यामध्ये अशी क्वालिटी आणली मी. साडी पिनची डिझाईन तुम्ही बघा, खूप सुंदर अशी आली, मॅचिंग आपण वापरू शकतो. ही क्लचर आणलेत मी सगळे. ही जी नथ आहे, नथसारखं दिसतंय तर ते साडी पिन आहे, ते मी 2-3च आणलेल्या आणि हे बाकीचे सगळे कानातले आणलेत. तर अशा पद्धतीने मी बऱ्यापैकी माल भरला आणि हा माल संपूर्ण संपण्यासारखाच आहे, कारण याची क्वालिटी सगळ्यात सुंदर आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तर भरपूर सारे वेगवेगळे आणि मला याच्यामध्ये चैन आली, गळ्यातले आलेत. काही गळ्यातल्याला पेंडल नव्हतं म्हणून मग मी ते बँटॅकचं अगोदर दाखवलं, ते त्याला जॉईन करण्यासाठी आणलेत. हे रिंग आलेली आहे, ही पण खूप छान असे. हे बेंटॅकचे कानातले का ते आमच्या इकडं भरपूर चालतात. त्याची पण डिझाईन खूप छान अशी आहे, त्याची पण 6 महिने गॅरंटी आहे. जे गॅरंटीवाले आहेत तेच मी घेऊन आले. तर हे मुरणी नाकातले जेवढं असं आयटम सगळे ते एका बॉक्समध्ये ठेवलेत. अशा पद्धतीने हा माझा सगळा माल झाला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करा. चैन पण खूप छान आहे, याची पण गॅरंटी आहे. मी तुम्हाला एक चैन खोलून दाखवते. तुम्हाला जर याच्यातून काही आवडलं असेल तर नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला याच्यातून काही पाहिजे जरी असेल तरी कमेंट करा. जे बँटॅक्समध्ये आहे तर अशा पद्धतीने बघा ही चैन आली, 6 महिने गॅरंटी.
तर मी एक कडं मला आवडलेलं, तर मी ते पण हातात घातलेलं माझ्या. तर तुम्ही बघा व्यवस्थित खूप सुंदर याची चैन आहे. अशा पद्धतीने मी हा सारा माल तुम्हाला दाखवण्यासाठी मी अगोदर सगळं ओपन केला का मला त्याचा व्हिडिओ व्यवस्थित काढता येईल, कारण मी सगळं एक एक करून दाखवू शकत नव्हते. तर मी अगोदर दुकानामध्ये सगळा माल खाली केला आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ काढला. तर अशा पद्धतीने मी या टिकल्यावरती लावून दिल्या आणि म्हणजे ते कस्टमरला दिसायला पण चॉईस करायला एकदम सोपं पडेल अशा पद्धतीने मी ह्या टिकल्या सगळ्या लावून दिल्यात. तर तुम्ही बघा क्वालिटी खूप सुंदर अशी आहे याची. आज मी ब्लाऊज न शिवता तुम्हाला थोडासा वेगळा व्हिडिओ टाकला, कारण मी मार्केटमधून आणून 8 दिवस झाले होते, पण मला टाईम भेटला नाही व्हिडिओ एडिट करण्यासाठी. तर हा व्हिडिओ मी आत्ता एडिट केला आहे आणि तुम्हाला शेअर केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा अशा पद्धतीने मी एक पाईपाला हे पूर्ण टिकले ते लावून टाकलेत, म्हणजे कस्टमर व्यवस्थित बघू शकतो. आणि त्याच्या खाली मी अजून एक तार बांधली आणि तारेला मग मी जे छोटं छोटं सामान होतं ते लावले. तर अशा पद्धतीने हा माझ्या दुकानचा पूर्ण सेटअप आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि हा मी आणलेलं सामान कसं वाटलं तुम्हाला ते पण नक्कीच कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल तुम्हाला मी केलेलं काम आवडतं का नाही. अशा पद्धतीने हा माझा गाळा, हे मी आणलेलं सगळं सामान आणि हा माझा सगळा राडा. तर तुम्हाला कसा वाटला राडा तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी अजून एक त्याला खाली तार बांधून अशा पद्धतीने छोट्या छोट्या वस्तू सगळ्या मी अटकवून दिल्या, म्हणजे मला सापडायला अजिबात त्रासदायक जाणार नाही. तर हर एक गोष्ट मी कुठं ठेवली काय ठेवली माझ्या लगेच लक्षात येईल आणि कस्टमरला आपण चांगल्या पद्धतीने दाखवू शकतो किंवा त्यांची पण नजर तिथपर्यंत पडू शकते. तर मी लावल्याचं सामान तुम्हाला कसं वाटलं ते पण नक्कीच कमेंट करा. तर तुम्ही बघू शकतात ना किती व्यवस्थित सगळ्या गोष्टी मी ठेवून दिल्यात, कारण काउंटर नसल्यामुळं मला काही पर्याय नव्हता. अशा पद्धतीने मी बऱ्यापैकी जेवढं ठेवून द्यायचं सामान होतं ते ठेवून दिलं आणि काही अटकवलं. तर.